महापालिका मालमत्ता कर विभागाने आता शहर हद्दवाढ भागातील विविध मोबाईल कंपन्यांच्या टॉवरकडे लक्ष केंद्रित केले आहे. या विविध 16 कंपन्यांच्या 296 टॉवरच्या कराची 10 कोटींची थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यातील मोठी थकबाकी वसूल करण्याचे उद्दिष्ट मालमत्ता कर विभागाने ठेवले आहे. सोलापूर शहर आणि हद्दवाढमधील मिळकत कराच्या जुन्या व चालू वर्षातील सुमारे 543 कोटी थकबाकीतील तब्बल 200 कोटींहून अधिकचा कर महापालिकेच्या तिजोरीत जमा झाला आहे. आता मालमत्ता कर विभागाने शहर हद्दवाढ भागातील विविध मोबाईल कंपन्यांच्या टॉवरकडे लक्ष केंद्रित केले आहे. या विविध कंपन्यांच्या टॉवर कराची तब्बल 10 कोटी रुपयांची थकबाकी आहे. मार्च अखेर यातील मोठी रक्कम वसूल करण्याचे उद्दिष्ट मिळकत कर विभागाने ठेवले आहे. शहरात आणि हद्दवाढ भागात विविध 20 मोबाईल कंपन्यांचे 446 टॉवर आहेत. या 20 कंपन्यांपैकी India Tel Infra, Reliance Jio, Unity Tower आणि एकमी टेलिकॉम सेंटर या चार कंपन्यांनी आपल्या 150 टॉवरची महापालिकेच्या डिमांडप्रमाणे थकबाकी मालमत्ता कर विभागाकडे जमा केली आहे. शहर हद्दवाढ भागातील 20 कंपन्यांच्या 446 टॉवरच्या कराची एकूण वसुली उद्दिष्ट महापालिका प्रशासनाने 11,50,75,885 रुपये दिले आहे. मालमत्ता कर विभागाने या कंपन्यांची वसूल करण्यात येणारे उद्दिष्ट, एकूण जमा आणि थकबाकी रक्कम काढली असून वसुलीसाठी ही यादी तयार करण्यात आली आहे. यानुसार BSNL, Reliance, Bharti Airtel, Idea, Tata Telecom, Vodafone यासह विविध 16 कंपन्यांना नोटिसा बजावल्या आहेत. थकबाकी जमा न केल्यास त्यांचे टॉवर सील करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे.